नमस्कार. आजचा दिनविशेष, दिनांक नऊ सप्टेंबर. आजचे जागतिक दिन. नऊ सप्टेंबर हल्ल्यापासून शिक्षणाचे संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. नऊ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय सुडोकू दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म व मृत्यू यापैकीच महत्त्वाच्या घटना. नऊ सप्टेंबर पंधराशे त्रेचाळीस, नऊ महिने वयाची मेरी स्टुअर्ट ही स्कॉटलंडची राणी बनली. नऊ सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव, वॉशिंग्टन डी सी हे शहर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नावावर ठेवण्यात आले. नऊ सप्टेंबर अठराशे एकोणचाळीस, जॉन हर्शेल याने जगातील पहिले छायाचित्र घेतले. नऊ सप्टेंबर अठराशे पन्नास, कॅलिफोर्निया हे अमेरिकेचे एकतीसावे राज्य बनले. नऊ सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस, प्रभात कंपनीचा माणूस हा चित्रपट प्रदर्शित झाला. नऊ सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस, दुसरे चीन जपान युद्ध. जपानने चीनसमोर शरणागती पत्करली. नऊ सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी, मूकबधीर जलतरणपटू तारानाथ शेनॉय याने तिसऱ्यांदा इंग्लिश खाडी पोहून पार करून विक्रम केला. नऊ सप्टेंबर एकोणीसशे नव्वद, श्रीलंकन सैन्याने बिट्टकोलया येथे एकशे चौऱ्याऐंशी तमिळींची हत्या केली. नऊ सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव, ताजिकिस्तान देश सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला. नऊ सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव, space shuttle programme S T S चौसष्ट वर स्पेस शटल डिस्कव्हरी लॉन्च करण्यात आली. नऊ सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव, सात वेळा राष्ट्रीय विजेतेपद मिळवलेल्या प्रवीण ठिपसेंना बुद्धिबळातील ग्रँडमास्टर किताब मिळाला. नऊ सप्टेंबर दोन हजार एक, व्हेनिसच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात मीरा नायरच्या मान्सून वेडिंग चित्रपटाला गोल्डन लायन पुरस्कार मिळाला. नऊ सप्टेंबर दोन हजार सहा, space shuttle programme space shuttle Atlantis आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाचे एकत्रीकरण पुन्हा सुरू करण्यासाठी एस टी एस एकशे पंधरावर प्रक्षेपित करण्यात आले. दोन हजार तीनमध्ये कोलंबिया आपत्तीनंतरची ही पहिली I S I assembly machine आहे.
नऊ सप्टेंबर दोन हजार नऊ दुबई मेट्रो अरबी द्वीपकल्पातील पहिले शहरी रेल्वे नेटवर्क समारंभपूर्वक उद्घाटन झाले. नऊ सप्टेंबर दोन हजार बारा सलग अकरा सलग एकवीस यशस्वी पी एस एल व्ही प्रक्षेपणाच्या मालिकेत भारतीय अंतराळ संस्थेने आतापर्यंतचा सर्वात वजनदार परदेशी उपग्रह प्रदेश प्रक्षेपित केला. नऊ सप्टेंबर दोन हजार पंधरा एलिझाबेथ दुसरी युनायटेड किंगडमवर सगळ्यात जास्त काळ राज्य करणारी राणी बनली. नऊ सप्टेंबर दोन हजार सोळा उत्तर कोरियाने पाचवी अण्वस्त्र चाचणी पूर्ण केली. नऊ सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. नऊ सप्टेंबर अठराशे अठ्ठावीस लिओ टॉल्स्टॉय, रशियन लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू वीस नोव्हेंबर एकोणीसशे दहा. नऊ सप्टेंबर अठराशे पन्नास भा भारतेंदू हरिश्चंद्र, आधुनिक हिंदी साहित्याचे जनक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा जानेवारी अठराशे पंच्याऐंशी. नऊ सप्टेंबर अठराशे नव्वद कर्नल सँडर्स, केंटुकी फ्राईड चिकनचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा डिसेंबर एकोणीसशे ऐंशी. नऊ सप्टेंबर एकोणीसशे दहा नवलमल फिरोदिया, गांधीवादी, स्वातंत्र्यसैनिक आणि उद्योगपती यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सव्वीस मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव. नऊ सप्टेंबर एकोणीसशे चार फिरोज खान, भारतीय पाकिस्तानी हॉकी खेळाडू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकवीस एप्रिल दोन हजार पाच. नऊ सप्टेंबर एकोणीसशे पाच ब्रह्मर्षी हुसेन शाह, भारतीय तत्त्वज्ञानी आणि कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चोवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी. नऊ सप्टेंबर एकोणीसशे नऊ लीला चिटणीस, अभिनेत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चोवीस जु चौदा जुलै दोन हजार तीन. नऊ सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस अबिद अली, अष्टपैलू क्रिकेटपटू यांचा जन्म.
नऊ सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस डेनिस रिची सी प्रोग्रॅम लँग्वेजचे निर्माते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू बारा ऑक्टोबर दोन हजार अकरा. नऊ सप्टेंबर एकोणीसशे पन्नास श्रीधर फडके संगीतकार यांचा जन्म. नऊ सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट अक्षय कुमार भारतीय अभिनेता यांचा जन्म. नऊ सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर कॅप्टन विक्रम बत्रा कारगिल युद्धात शहीद झालेल्या परमवीर चक्र प्राप्त यांचा जन्म. नऊ सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. नऊ सप्टेंबर चौदाशे अडतीस एडवर्ड पोर्तुगालचा राजा यांचे निधन, तर त्यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर तेराशे एक्क्याण्णव. नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस शिरीष कुमार स्वातंत्र्यसैनिक यांचा गोळी लागून मृत्यू, तर त्यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सव्वीस. नऊ सप्टेंबर एकोणीसशे साठ जिगर मोरादाबादी उर्दू कवी व शाहीर यांचे निधन, तर त्यांचा जन्म सहा एप्रिल अठराशे नव्वद. नऊ सप्टेंबर एकोणीसशे शहात्तर माओ त्से तुंग आधुनिक चीनचे शिल्पकार यांचे निधन, तर त्यांचा जन्म सव्वीस डिसेंबर अठराशे त्र्याण्णव. नऊ सप्टेंबर अठरा नऊ सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर जॅक एल वॉर्नर वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक यांचे निधन, तर त्यांचा जन्म दोन ऑगस्ट अठराशे ब्याण्णव. नऊ सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव सत्यभामाबाई पंढरपूरकर लावणी सम्राज्ञी यांचे निधन. नऊ सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव R M Bhatt Unit Trust of इंडियाचे पहिले अध्यक्ष यांचे निधन. नऊ सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव पुरुषोत्तम दारव्हेकर नाटककार व लेखक यांचे निधन. नऊ सप्टेंबर दोन हजार एक अहमद शहा मसूद अफगाणिस्तानचे उपरा उपराष्ट्राध्यक्ष व परराष्ट्रमंत्री यांची हत्या, तर त्यांचा जन्म दोन सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न. नऊ सप्टेंबर दोन हजार दहा वसंत निळकंठ गुप्ते समाजवादी कामगार नेते लेखक यांचे निधन, तर त्यांचा जन्म नऊ मे एकोणीसशे अठ्ठावीस. नऊ सप्टेंबर दोन हजार बारा वर्गीस कुरियन भारतीय दुग्धोत्पादनातील धवल क्रांतीचे जनक, अमूल कंपनीचे संस्थापक यांचे निधन, तर त्यांचा जन्म सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस.
धन्यवाद. आज आपण दिनांक नऊ सप्टेंबरची महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिल्या. असेच अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.